उष्णवा.
हा बा बाळाला म्हण खा म्हणून सांग, दूध पी म्हणून सांग.
माया कर, कर माया.
माझी बाय शानी हाय ले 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 गुणाचे ए. <laughs> हा इथं कानाजवळ कर, कानाजवळ.
कानाजवळ कर, इथं कर, इथं माझी बाय कर.
अगं बाई, छान छान, व्हेरी गुड.
हा,
माया माया.
कान कुठं आहे बाळाचं? काय ते कान? डोकं कुठं आहे? हा, तू सांग काय आहे ते? हे काय आहे? हे काय डोकं आहे वे.
डो
डोळे कुठं आहेत?
हम्म.
हा, पाय कुठं आहेत त्याचे? पाय खांबाचे पाय, आपल्या सुंदरीचा पाय कुठं आहेत? पाय, नाक आहे, नाक आहे, नाक. हा
<laughs> अगं बाया, माय माय.
हा, माय माय.